नमस्कार, मी कल्पना नवगिरे, Sharvari's Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना नवरात्रीच्या खूप साऱ्या मंगलमय शुभेच्छा. आज पाचवी माळ आहे आणि पाचव्या माळीची आज आपण पूजा करून घेणार आहोत. त्या अगोदर काल चौथी माळ होती आणि आपण आईसाहेबांना हार, त्याचप्रमाणे वेणी, घटाला माळ, देवांना फुलं अर्पण केलेली आहेत. तर त्यातील आपल्याला ही हार, फुलं आणि वेणी व्यवस्थित असं हे निर्माल्य आपल्याला जमा करून घ्यायचं आहे. हे एका भांड्यामध्ये व्यवस्थित असं जमा करायचं आणि ह्या निर्माल्याचा अपमान होणार नाही किंवा ते कुणाच्या पायाखाली येणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. कारण आपण जी फुलं देवतांना अर्पण करतो, त्यांच्या चरणावर जी फुलं वाहतो ते पवित्र झालेले असतात आणि ते देवांचा आशीर्वाद अशी ती फुलं म्हणजेच निर्माल्य झालेलं असतं आणि ह्या निर्माल्याचा अपमान होणार नाही याची आपण नक्कीच काळजी घ्यावी. आता आपण आईसाहेबांच्या फोटोला हळदी कुंकू अक्षदा फुलं अर्पण करून घेतलेली आहे. त्याचप्रमाणे घटाच्या दिव्या देवांची सुद्धा आपल्याला घटी बसलेल्या देवांची सुद्धा आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. त्यांना हळदी कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायचे आहेत. हे देव आपल्याला हलवायचे नाही, ते जिथे आहे त्याच ठिकाणी आणि तशीच आपल्याला त्यांची पूजा करायची आहे. त्याचप्रमाणे वावरीला पाणी द्यायचं, घटाच्या दिव्याला तेल म्हणजेच भरण घालायचं, नैवेद्य दाखवायचा, आरती करायची, ही सर्व नैमित्तिक कार्य आहे आणि आपण ती सकाळी करून घेत असतो. आता आपण आईसाहेबांना आज बेलाच्या पानांचा हार घातलेला आहे आणि आईसाहेबांचं अगदी सुंदर असं रूप दिसत आहे. त्याचप्रमाणे सर्व देवांना आपण बेल अर्पण करून घेणार आहोत आणि घटाला माळ घालून घेणार आहोत. आज सात ऑक्टोबर आहे आणि आज आहे पाचवी माळ. आजचा रंग आहे पांढरा. पांढऱ्या रंगाची वस्त्र परिधान करून आजची पूजा केली जाते. आजचं आईंचं स्वरूप आहे देवी स्कंदमाता. आज देवी स्कंदमाता ह्या स्वरूपाची पूजा केली जाते. आजची माळ आहे बेलाच्या पानांची. आजचा नैवेद्य आहे केळीचा. आज केळीचा नैवेद्य दाखवावा. आणि आज देवी स्कंदमाता ह्या स्वरूपाची पूजा केल्यामुळे काय फलप्राप्ती होते, तर देवी स्कंदमाता ह्या स्वरूपाची मनोभावे पूजा केल्यामुळे देवी स्कंदमाता आपल्या भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण करते असं म्हणतात. म्हणून आज पाचव्या माळीला देवी स्कंदमाता ह्या स्वरूपाची पूजा केली जाते. आता आपण वेणी अर्पण केलेली आहे आणि आज आपण सोनचाफ्याची वेणी अर्पण केलेली आहे. त्याचप्रमाणे आईसाहेबांचा पाण्याचा तांब्या आपल्याला भरून ठेवायचा आहे. आता घटाच्या दिव्याला तेल म्हणजेच भरण घालून घ्यायचं आहे. त्या अगोदर आपण वावरीला पाणी घालून घेणार आहोत. आपलं धन छान असं उगवलेलं आहे आणि हिरवंगार असं धन आपलं उगवलेलं आहे, ते वाढीला सुद्धा लागलेलं आहे. घटाच्या दिव्यात भरण घातल्यानंतर आपल्याला वात व्यवस्थित करून घ्यायची आहे. घटाचा दिवा मंद असा तेवत आहे. त्याचप्रमाणे आपल्याला नैवेद्यासाठी जी केळी आहे ती आईसाहेबांना नैवेद्य दाखवून अर्पण करायची आहे.
हा नैवेद्य आपण आईसाहेबांना दाखवून घेतल्यानंतर आपल्याला आरती करायची आहे. आरतीचं ताट आपण तयार करून ठेवलेलं आहे आणि आज आपल्याला घटस्थापनेची म्हणजे नवरात्रीची आरती करायची आहे. त्यातील निरांजन आपण प्रज्वलित करून घेतलेलं आहे. अश्विन शुद्ध पक्षी अंबा बैसली सिंहासनी हो, प्रतिपदे पासोनी घट स्थापना ती करुणी हो. ही जी नवरात्रीची आरती आहे ती आपण करून घेतलेली आहे आणि कापूर आरतीसाठी आपण कापूर प्रज्वलित केलेला आहे. कापूराची ज्योत अंबे ओ वाळू तुझला, भवानी ओ वाळू तुझला, देह भावे अहंकार, देह भावे अहंकार, अंबे चरणी वाहिला. कापूर आरती आपली करून झालेली आहे. आता आपण आईसाहेबांना नमस्कार करून घेणार आहोत. पाचव्या माळीच्या व्हिडिओप्रमाणे सहाव्याही माळीचा व्हिडिओ ह्या चॅनलवरती अपलोड केला जाईल. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलेलं नसेल तर Sharvari's Kitchenला सबस्क्राईब करा.